शिक्षणाची पद्धत बदलतीये. ज्ञान आता मिळणार आहे आधुनिक तंत्रज्ञानासोबत. दीप एंटरप्राइजेस खेड तुमच्यासाठी घेऊन आले सुपर स्मार्ट बोर्ड. 65 इंच, 75 इंच आणि तब्बल 85 इंचाचे भव्य आकार. शिक्षकांना मिळेल शिकवण्याची नवी ताकद, विद्यार्थ्यांना मिळेल शिकण्याचा नवा आनंद. आमचा पत्ता: खेड, अभिषेक कृपा, वाणीपेठ, दापोली, पोस्टाची गल्ली, अर्बन बँकजवळ. संपर्क क्रमांक 8793729111, 8793721999. दीप एंटरप्राइजेस खेड, ज्ञानाचा नवा युगाचा आरंभ तुमच्या शाळेत.
नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रोटरी स्कूलमध्ये केंद्र शासनाचे हर घर तिरंगा अभियान पर्व पहिले संपन्न, दुसऱ्या पर्वास प्रारंभ. मुंबई गोवा महामार्गावर वॅगनर कारने ट्रकला दिलेल्या धडकेत वैद्यकीय महिला अधिकाऱ्याचा मृत्यू. तालुकास्तरीय शालेय बॅडमिंटन स्पर्धेत रोटरी स्कूलचे वर्चस्व. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारक आंबडवे येथे उभारणार. आणि शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सव 2025 मंडप शुभारंभ संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. स्वातंत्र्य दिनानिमित्त केंद्र शासनातर्फे राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा आझादी का अमृत महोत्सव अभियानाअंतर्गत रोटरी स्कूलमध्ये दिनांक 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान दुसऱ्या पर्वाला प्रारंभ झाला. पहिल्या पर्वामध्ये विद्यार्थ्यांसाठी तिरंगा थीमवर आधारित विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा दुसऱ्या पर्वामध्ये उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आला. या स्पर्धेमध्ये सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा, तिसरी ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी राखी बनवणे स्पर्धा, तर इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी पोस्टर बनवणे स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना प्राथमिक विभाग प्रमुख तेजश्री कानडे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. सदर बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेतील विद्यार्थ्यांनी वर्ग शिक्षक आणि शाळेतील कला शिक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सदरच्या स्पर्धांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्यातील कलागुण सादर करत मनमुराद आनंद लुटला.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका रोजच चालू असताना महाडकडून पुण्याकडे जाणाऱ्या वॅगनार कारने मालवाहू ट्रकला पाठीमागून दिलेल्या धडकेत वैद्यकीय महिला अधिकारी जागीच मृत्यू पावल्याची घटना mahad येथील लाखपाले गावाजवळ घडली. महाडकडून मुंबईकडे जाणारा मालवाहू ट्रक महामार्गावर धावत असताना पाठीमागून येणाऱ्या व पुण्याकडे जाणाऱ्या वॅगनार कारने मालवाहू ट्रकला पाठीमागून जोरात दिलेल्या धडकेत कारमधील डॉक्टर पल्लवी पळशीकर, वय वर्षे 35, राहणार लातूर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने आणि मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने जागीच मृत्यू झाला व त्यांच्यासोबत असणारे डॉक्टर विशाल बडे, वय वर्ष 30, राहणार अनपटवाडी, पारगर, तालुका पाटोदा, जिल्हा बीड हे जखमी झाले आहेत. महामार्ग वाहतूक शाखा mahad येथील वाहतूक पोलिसांना याबाबतची घटना मिळताच त्यांनी तातडीने या ठिकाणी जाऊन वॅगनार कारमधून प्रवास करणाऱ्या आणि जखमी झालेल्या डॉक्टर विशाल बडे यांना रुग्णालयात दाखल केले. दिनांक 11 आणि 12 ऑगस्ट रोजी क्रीडा व युवक संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या मान्यतेने जिल्हा क्रीडा परिषद रत्नागिरी व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रत्नागिरी यांच्या विद्यमाने खेड क्रीडा संकुल येथे घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय बॅडमिंटन स्पर्धेत रोटरी इंग्लिश मीडियम स्कूल खेडच्या विद्यार्थ्यांनी आपली क्रीडा क्षेत्रातील चुणूक दाखवत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. नुकत्याच घेण्यात आलेल्या तालुकास्तरीय शालेय बॅडमिंटन स्पर्धेकरिता खेड शहरातील 6 शाळांनी सहभाग नोंदवला होता. यामध्ये रोटरी स्कूलच्या विद्यार्थ्यांनी इतर प्रतिस्पर्धी खेळाडूंवर मात करत आपले बॅडमिंटन खेळातील कौशल्य दाखवत 14 वर्षाखालील मुली गटात प्रथम, 14 वर्षाखालील मुले गटात द्वितीय, 19 वर्षाखालील मुले आणि मुली या गटामध्ये प्रथम, 17 वर्षाखालील मुले आणि मुली या गटामध्ये प्रथम क्रमांक पटकावत यश संपादन केलंय. वरील प्रथम क्रमांक विजेत्यांची रत्नागिरी येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय स्पर्धेकरिता निवड झाली आहे. वरील यशस्वी खेळाडूंना क्रीडा शिक्षक कृणाल चव्हाण व सौ शीतल घाणेकर यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. संस्थेचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, सर्व पदाधिकारी, शाळेच्या मुख्याध्यापिका सौ भूमिता पटेल, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मंडणगड तालुक्यातील आंबडवे या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावी डॉक्टर बाबासाहेबांचा आंतरराष्ट्रीय स्मारक निर्मितीसाठी सामाजिक न्याय मंत्री संजयजी शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम उपस्थित होते.
संपूर्ण आंतरराष्ट्रीय स्मारकाचा प्रारूप आराखडा तात्काळ तयार करून पहिल्या टप्प्यात 35 गुंठे जागेत या मुख्य स्मारकाची निर्मिती होणार असून भविष्यात तब्बल 9 एकर जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचा संपूर्ण स्मारक परिसर विकसित करण्यात येणार असल्याची माहिती या बैठकीत देण्यात आली. स्थानिक ग्रामस्थांच्या मागण्या लक्षात घेऊन भूसंपादन प्रक्रिया करून प्रस्तावित स्मारकाच्या जागेवर सद्यस्थितीत असलेल्या 34 घरांचं पुनर्वसन हे स्मारकाजवळील जागेत करण्यात येणार आहे, अशी माहिती देखील या बैठकीत दिली. त्यास माननीय मंत्री सामाजिक न्याय महोदयांनी स्वतः मान्यता दिली आहे. भूसंपादनासाठी थेट खरेदीचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देखील बैठकीत देण्यात आले असून यामुळे भूसंपादन कालावधी कमी होऊन स्मारक उभारणीला गती मिळणार आहे. या बैठकीत सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षवर्धनजी कांबळे, दूरदृश्य प्रणालीद्वारे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह, इतर संबंधित अधिकारी देखील उपस्थित होते. शिवसेना युवासेना दहीहंडी उत्सव 2025 मंडपाचा शुभारंभ तीनबत्ती नाका येथे श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी शहरप्रमुख कुंदन सातपुते, उपशहरप्रमुख स्वप्नील सैतावडेकर, माजी नगरसेवक मिनार चिखले, प्रेमल चिखले, युवासेना जिल्हाप्रमुख दर्शन महाजन, सिद्धेश खेडेकर, अंकुश विचारे, रंगाशेठ माने, माजी नगरसेवक भूषण चिखले यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
याही वर्षी शिवसेना युवासेना आयोजित दहीहंडी उत्सव सन्माननीय नामदार योगेशदादा कदम पुरस्कृत दहीहंडी उत्सव 2025 तर आज आपण या ठिकाणी मंडपाचा नारळ फोडून शुभारंभ केलेला आहे. 16 तारखेला या ठिकाणी तोच नाका आणि तोच जल्लोष पाहण्यासाठी खेडवासियांनी त्या ठिकाणी सर्वांनी आवर्जून यावं असं आपणाला सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. सर्व गोविंदा पथकांनी या ठिकाणी यायचं आहे. बक्षिसांची लयलूट या ठिकाणी केली जाणार आहे. जसं गोविंदा पथकांना आहे तसंच या ठिकाणी पाहायला येणाऱ्या लहान मुलांसाठी खास लकी ड्रॉ, महिलांसाठी लकी ड्रॉ या ठिकाणी आहे. ही दहीहंडीचं पारितोषिक 1,11,111 रुपये आहे. तसेच विविध सलामीला 5 थर, 6 थर, 7 थर यासाठी रोख पारितोषिके देण्यात येणार आहेत. तरी आपण सर्वांनी त्याचप्रमाणे याला मनोरंजनासाठी खास नृत्य आविष्कार या ठिकाणी सादर होणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या उत्सवाला यावं आणि आपला आनंद द्विगुणित करावा.
अरे आवाज कोणाचा? हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. हम भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
ऐतिहासिक रसाळगड किल्ल्यावरील वनविभागाच्या हरकतीमुळे थांबलेले जनसुविधा केंद्राचे काम सुरू करण्याच्या मागणीची शासनाच्या पुरातत्व आणि वनविभागाने तातडीने दखल घेतली असून जागेच्या परवानगीची ऑनलाईन जी काही प्रोसेस आहे ती पुढील एक महिन्यात पूर्ण करून लवकरच जनसुविधा केंद्राचं काम सुरू करण्यात येईल असा ठोस लेखी आश्वासन दिल्याने दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी तहसीलदार कार्यालय खेडसमोर आयोजित केलेले आमरण उपोषण आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलंय. याची सर्व शिवभक्तांनी नोंद घ्यावी असं समाजसेवक रामचंद्र आखाडे यांनी कळवलंय. रत्नागिरी विभाग खेड आगारातर्फे श्रावणी सोमवार निमित्त विशेष गाडी खेड ते मार्लेश्वर दिनांक 18 ऑगस्ट 2025 सकाळी 7 वाजता तसेच परतीच्या प्रवासासाठी दुपारी 3 वाजता सोडण्यात येणार आहे. या गाडीचं बुकिंग येता जाता मिळू शकेल. फुल तिकीट 217 तसेच हाफ तिकीट 112 असणार आहे. तरी लवकरात लवकर आपली सीट आरक्षित करून घ्यावी आणि अधिक माहितीसाठी जितेंद्र सायबर कॅफे व अधिकृत ST आरक्षण केंद्र, भरणे नाका, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, संपर्क क्रमांक 9969096519 व 870 96519 यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. खेड येथील प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयातर्फे रक्षाबंधनचं औचित्य साधून पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच नगरपालिका खेड येथील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राख्या बांधून रक्षाबंधनचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयातील स्वरूपाबहन, शोभाबहन आणि प्रतिभा माताजी आदी उपस्थित होत्या. दापोली नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा कृपाताई घाग आणि सर्व नगरसेविका आणि महिला कर्मचारी यांच्या वतीने दापोलीतील सर्व पत्रकारांकरिता नगरपंचायत येथे रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नगराध्यक्ष कृपाताई घाग यांनी पत्रकारांचं स्वागत केल्यानंतर सर्व पत्रकारांना राखी बांधण्यात आली. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार प्रशांत परांजपे यांना कोलंबो विद्यापीठाची मानद डॉक्टरेट पदवी मिळाल्याबद्दल त्यांचा नगरपंचायतीतर्फे सत्कार करण्यात आला. सर्व पत्रकारांच्या वतीने डॉक्टर परांजपे यांनी पत्रकारांसाठी रक्षाबंधनच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल आभार व्यक्त करून सर्व सकारात्मक कार्यात पत्रकार आजपर्यंत सोबत होते आणि यापुढेही असतील अशी ग्वाही दिली. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष कृपाताई घाग, नगरसेविका रिया सावंत, प्रीती शिर्के, अश्विनी लांजेकर तसेच नगरपंचायत कर्मचारी अनामिका सांबरे, शीतल शेठ, योगिता गायकवाड, निकिता कालेकर, हर्षदा माने, शिवसेनेच्या केतकी परांजपे, माजी नगरसेविका रसिका पेटकर आदी मान्यवर प्रतिनिधी उपस्थित होत्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.